मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शेती, शेतकरी, शिक्षण आणि अधिकारी असे समीकरण बनलेल्या मान तालुक्यातील पळशीच्या साईशाने वेगवेगळ्या परीक्षेमध्ये यश प्राप्त केलं आहे. शेतकरी कुटुंबातील संतोष तात्याबा खाडे यांची सुकन्या साईशा खाडे ही पळशी उल्हासनगर मुगदे वस्तीवरील जिल्हा परिषदेच्या इयत्ता चौथीच्या वर्गात शिकत होती. सध्या ती श्री हनुमान विद्यालय पळशी मध्ये इयत्ता पाचवीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. ही कन्या ग्रामीण भागातील शाळेमध्ये आणि शेतकरी कुटुंबातून शिक्षण घेत असून साईशाने तब्बल तीन परीक्षेत उज्ज्वल यश मिळवून नावलौकिक मिळवला आहे. साईशा खाडे हिने राज्यस्तरीय मंथन बुद्धिमत्ता परीक्षा 2024मध्ये केंद्रात प्रथम आणि राज्यात 20वा क्रमांक मिळवला आहे. एक्सलंट ऑलिम्पियाड 2024 या राज्यस्तरीय परीक्षेमध्ये केंद्रात प्रथम आणि राज्यात 14वा क्रमांक मिळवला आहे. तर मान पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या वतीने अंतर्गत घेण्यात आलेल्या प्रज्ञाशोध 2024 परीक्षेमध्ये मान तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावला. त्याबद्दल दहिवडी कॉलेज दहिवडी येथील कार्यक्रमात मान पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे साहेब यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसेच 15 ऑगस्ट रोजी उल्हासनगर शाळेमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका आणि वर्गशिक्षिका आणि यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. साईशाच्या यशामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली खाडे, वर्गशिक्षिका सौ अमिना मुलानी आणि पालक भगवान खाडे, तनुजा खाडे आणि संतोष खाडे, वंदना खाडे यांचा मोलाचा वाटा आहे. साईशाच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून परिसरातील मान्यवर मंडळींनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.